कॅब एग्रिगेटर्स गायडलाईन दोन हजार पंचवीसच जो सरकारान आमकां सांगलेले की कोणाचे ऑब्जेक्शन असं गेल्या वीस मेच्यान एकोणीस आयती पर्यंत डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्टात सबमिट करचे म्हणून त्या प्रमाणे आमचे जे वांगडी टॅक्सी ऑपरेटर आवट गोवा त्यांच्यानी ऑब्जेक्शनां पर्सनली सबमिट केली किंवा थ्रू असोसिएशन्स आहात त्यांच्या तर्फी सबमिट केले आणि हो विषय जो असा पण या विषयाक लागून आमची काही ते आम्ही त्यांच्या मुखार मांडलेले की ही ऑब्जेक्शन असं पण आम्ही ते रेस करून ती पण ते गायलाइन्स हा ते आम्ही मान ना म्हणून सांगलेले आणि त्याचबरोबर हांवें स्वतः दिल्ली आमचे नितीन गडकरी म्हणजे डायरेक्टर ऑफ सर्विस मिनिस्टर आणि प्राम मिनिस्टर मोदीच्या ऑफिसात त्यांक पवली त्याची कंप्लेन आणि त्या कंप्लेनीची दखल आमच्या प्रायम मिनिस्टर ऑफिस त्यांनी घेऊन आम्ही त्यांनी एक तारखेच्या लेटर केले हावे एक जुनाक हावे लॅटर केले तातून कसी घालून आमचे क्रिकेटर्स जी जी गायडन्स जी आमकां घातक हा तातुतल्यान आम्हाला सुटका करची आणि लागू करची न्ही म्हणून आणि प्रमाणे बारा तारखेक तेंच्यांनी त्यांच्यांनी पोर्टलातल्या मेसेज आनी त्याच बरोबर आमच्या गोयच्या डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्टात त्यांनी ते तीन मेसीस पावली सगळे टोटल घालून तातून त्यांच्या मेन्शन केले की आम्ही जे आम्ही टॅक्सीवाले ते मेन एंटरप्रेन्युअर्स आमच्या गोयन आम्ही ट्युरिस्ट टॅक्सी तु, खातीर आनी आमच्या लोकला खातीर आम्ही इतके पासून आम्ही चलीत हो आणि धंदो आम्ही सामान्य मनीस टॅक्सीवाले आम्ही सामान्य मनीस आम्ही हे टॅक्सीचे ओपी जी आमची हे साधन आमचे टॅक्सी आणि त्याचे पोटेपणाची व्यवस्था आणि निर्वाह करता त्या लागून गरमेंटानक विश्वासात घेऊनच किती ते करे आहात नवीन जे पण आह कायदे काढपचे काढप स्टेक होल्डर्सां विश्वासांेवनूच हे करच म्हणून कायदे काढचो म्हणून आमक डावलोड करचे नाही म्हणून आजून खूपशे त्यांच्यांनी डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्टात पण केलं ते जी सूचना केल्या त्या सूचनां ते मेन्शन केले असा की कि आमचे किती तुकडे आणि कसे कसे साल्वार करपाचे कशा पद्धतीने सगळे ते मेन्शन केलेलं आहे त्या पत्रात आणि त्या प्रमाणे ते डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्टान ते वाढ वाचलेले असे सगळे आणि बारा तारखेक ते डेट ऑफ एक्शन जे आणि आमकां तेरा तारखेक गोंयचो सी एम प्रमोद सावंत हाचे कडल्यान अनाउंसमेंट मेळ्ळें की आमकां ओला उबेर जे ते कॅब एग्रिगेटर सोदताले भायले ते हाडिनात म्हणून तेणी सांगले आनी ही आम्हाला खूप खोशेची गोष्ट असा आणि हा त्यांचे खूप प्रमोद सावंतांचे अभिनंदन करता त्याचबरोबर दिल्लीच्यांनी ते पण पाठिंबा तेणी पळय जे पळय पण रिस्पॉन्स दिला त्या रिस्पॉन्साबद्दलच हांव तेंचे खूब आभार मानता दिल्लीचे आणि ही गोष्टी